आज अतिशय महत्त्वाच्या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. प्रत्येकाच्या घरामध्ये असलेला महानगर गॅसच्या पाईपलाईन. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. महानगर गॅस यांच्याकडून गेल्या काही दिवसांपासून नागरिकांची फसवणूक होते आहे. पंधरा पंधरा दिवस घरं बंद असली तरी सुद्धा भरमसाठ अशी बिलं येत आहेत. मात्र याला जबाबदार कोण? नागरिक बोलण्याचा प्रयत्न करतात, परंतु भीतीपोटी कुठेतरी थांबले जातात. एक नागरिक आज आपल्यासोबत असणार आहेत, संजय डांगरेजी त्यांचं नाव आहे. अर्थात त्यांच्यासोबत जो प्रसंग घडला तो तुमच्यासोबतही घडला का? कमेंट सेक्शनच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच सांगत चला. एक महिन्यापासून आम्हाला प्रचंड प्रमाणात कॉल्स येत आहेत की महानगर गॅसच्या पाईपलाईन विविध अशा ठिकाणी आता जोडण्यात आलेल्या आहे. अनेक अशा सोसायट्यांमध्ये बिल येतात, ते काही महिन्यांमध्ये अगदी पाचशे, सहाशे, सातशे असतात. काय माहिती द्याल, काय बोलाल, काय घडलं आपल्यासोबत?
अं, कसं आहे, मी माझ्या सोसायटीचा सेक्रेटरी आहे. तर माझ्या सोसायटीमध्ये जवळजवळ ऐंशी फ्लॅट आहेत. तर खूप लोकांच्या तक्रारी आल्यात की महानगर गॅसचं बिल पण जास्त येतं आहे आणि खास करून जे ह्या महिन्यामध्ये जे बिल आलं आहे त्यामध्ये एक एरेरस करून आलेलं आहे. का काही लोकांना दोनशे आलं आहे, काही लोकांना तीनशे आलं आहे, काही लोकांना सातशे आलं आहे.
बरोबर.
तर एरेरस गेल्या वर्षी पण असंच आलेलं. तर आम्ही महानगरमध्ये इन्क्वायरी केली की एरेरस म्हणजे काय, आम्हाला समजलं तर पाहिजे तुम्ही एक्स्ट्रा पैसे कशाचे घेताय, बरोबर आहे की नाही.
हम्म. बरोबर.
तर त्यांचं म्हणणं आहे की हे डिपॉझिट घेतोय आम्ही. डिपॉझिट कसलं? तू जेव्हा आम्ही एक दोन वर्षापूर्वी दोन हजार तेवीसला कनेक्शन घेतलेलं त्यावेळी जवळजवळ काहीतरी साडेसहा हजारच्या आसपास त्यांनी घेतले होते पैसे आमच्याकडून.
हम्म.
त्यामध्ये एक तुम्ही त्याच्या ॲपमध्ये गेलात तरी तिथे तुम्हाला त्यांचं रेट कार्ड वगैरे मिळेल. त्यामध्ये पाच हजार व रजिस्ट्रेशन वन टाइम चार्ज आहे त्यांचा, ठीक आहे. तर म्हणजे ते सेक्युरिटी डिपॉझिट. मग परत दरवर्षी कशाला तुम्ही डिपॉझिट घेताय?
बरोबर.
आणि हे बळजबरी झालं. जसं आपण लाईटचं बिल येतं त्यामध्ये पण त्यांचं दरवर्षी येतं डिपॉझिट, पण त्यांचं एक वेगळं बिल असतं. म्हणजे सभा जर लोकांना भरायचं असेल तर ते भरू शकतात किंवा नाही भरू शकतात.
हम्म. नाही बरोबर.
पण महानगर गॅसमध्ये काय झालेलं आहे की ऑलरेडी त्यांनी बिलमध्ये ॲड केलेलं आहे, तर आपल्याला ते मायनस करून भरता येणं शक्यच नाही आहे. म्हणजे हे बलजबरी झाली आहे. तर विचार करा, आता तुम्ही माझ्या सोसायटीमध्ये ऐंशी फ्लॅट आहेत, तर समजा प्रत्येकाला काहीला तीनशे, काहीला सातशे, म्हणजे जवळजवळ समजा पाचशेचा ॲव्हरेज घेतला आपण, तर माझ्या सोसायटीमध्ये जवळजवळ चाळीस हजार तुम्ही एक्स्ट्रा घेताय एका सोसायटीमधून.
हम्म.
तसं मी राहतो वॉर्ड नंबर दोनमध्ये, तर माझ्या वॉर्डमध्ये कसं आहे, जवळजवळ मला माझ्या अंदाजे एक शंभर दीडशे इमारती असतील, सोसायटी असतील.
बरोबर.
तर एका सोसायटीचा चाळीस हजार याप्रमाणे जर तुम्ही शंभरचं केलात केलात तरी जवळजवळ चाळीस लाख होतात.
चाळीस लाख म्हणजे एका एका हो एका वॉर्डमध्ये, म्हणजे विचार करा एका वॉर्डमध्ये चाळीस लाख, असे बदलापूरमध्ये जवळजवळ काहीतरी सत्तेचाळीस वॉर्ड आहेत.
ते पण सिक्युरिटी डिपॉझिट.
तर तुम्ही कॅल्क्युलेशन करा हा किती करोड करोडे लोक करोडो रुपये ते लोक लोकांकडून लुटतायत.
बरोबर. गेले काही दिवसांपूर्वी सुद्धा नागरिकांचे आपल्याला फोन आले होते. जसं सरांनी आता प्रश्न उपस्थित केला आहे तसाच असाच प्रश्न त्यांनी उपस्थित केला होता की एरियाच्या नावाखाली आमच्याकडनं सुद्धा दोनशे तीनशे आणि कधी कधी सातशे आठशे चार्ज घेतला.
पण मला वाटत नाही कधी अजूनपर्यंत रिफंड मिळालेलं आहे.
बरोबर.
आता आम्ही जे वन टाइम जे स्टार्टिंगला पण पाच हजार दिले ते कधी आम्हाला आम्हाला जर आम्ही कनेक्शन बंद केलं तर लक्षात असणार पण नाही कधी, समजा कुठे आम्ही शिफ्ट झालो, बरोबर आहे, तर ते पाच हजार आम्ही समजा ते रिफंड घ्यायला गेलो तर परत ते एका चक्करमध्ये तर होणार नाही, आठ दहा चक्कर, एवढा आपल्याकडे वेळ नाही.
हम्म हम्म बरोबर आहे. होणार नाही.
आम्ही सर्व सामान्य घरातली लोक आहोत, नोकरी मुंबईला प्रवास करणारे आहोत, येण्या जाण्यामध्येच आमचे बारा बारा तास जातात, तर तिकडे डिपॉझिट मागायला जाण्यासाठी आपलं शक्यच नाही.
बरोबर.
म्हणजे विचार करा असं किती लोकांचे ते पैसे लुटतात.
तुम्ही कधी कस्टमर केअरला वगैरे कॉल केला का या एरियाज बद्दल?
कस्टमर हो केला होता एक दोन वेळा, लास्ट इयर पण केला होता, आता पण केला होता. ते त्याचं म्हणणं तेच आहे की आम्ही डिपॉझिट घेतो. डिपॉझिट म्हणजे किती वेळा डिपॉझिट घेणार तुम्ही? आणि लोकांचे म्हणजे विचार करा, माझा एकाच नाही, पाचशे पाचशे पर्यंत तुम्ही एक बदलापूरमध्ये कॅल्क्युलेशन करा किती होतं करोडोचे.
बरोबर आहे. बरोबर आहे. तुम्ही सेक्रेटरी आहात म्हणजे तुमच्याकडे सगळ्यांचेच कंप्लेंट झाल्याच असतील.
हा हो, माझ्यामध्ये हो भरपूर लोकांच्या कंप्लेंट्स आल्या, म्हणून मी विचार केला की आपण काहीतरी आपलं मत मांडलं पाहिजे, कारण लोक मत मांडायला घाबरतात.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
हो
खरंच खूप छान काम करत आहात दादा तुम्ही. आणि जर तुम्ही बघत असाल तुमच्यासोबतही असं काही घडतं आहे का, तुम्हीही आवाज आता उठवला पाहिजे की नाही, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे नक्कीच सांगा. बदलापूरमध्ये एका सोसायटीमध्ये खरं तर असं होत नाहीये, कित्येक वर्षांपासून आता दोन दोन वर्ष झाले हार्डली गॅस गॅसच्या ज्या पाईपलाईन आहेत ते आलेले आहेत, दोन हजार तेवीस पासून आले आहेत.
हो राईट, दोन हजार तेवीस ला आले, दोन वर्ष
आणि काही सोसायटींमध्ये तर अजूनही फक्त पाईपलाईन, मागेही आपण एक जो आहे तुलसी विहार या साईडचा एक लाईव्ह बघितला होता, आपल्या प्रतिनिधींनी तो लाईव्ह केला होता की गॅसचे कनेक्शन लावून गेलेले आणि गॅस पाईपलाईन बाहेर चालू नव्हते झाले कनेक्शन, परंतु बिल यायला चालू झाले होते. म्हणजे हा कुठल्या पद्धतीचा कारभार सध्या त्यांचा चालू आहे हे समजण्याला मार्ग लागत नाहीये. तुमच्यासोबत काही घडत असेल तर न घाबरता तुम्ही कमेंट सेक्शनच्या माध्यमातून देत प्रतिक्रिया देत चला. आम्ही तुमच्या इथे येऊन सुद्धा तुमचे जे काही मतं असतील ते मांडण्याचा प्रयत्न करू. महावितरण आपण एका साईडला बघतो आहे, भरमसाठ अशी जी आहे लूट त्यांच्याकडनं सुरू आहे आणि आता त्यातच भर म्हणून जर गॅस महा महानगरच्या गॅस विभागाकडनं सुद्धा जर असं काही होत असेल तर सर्वसामान्य जी जनता आहे ज्यांचे दहा पंधरा हजार पगार आहे, उदरनिर्वाह चालतो त्यांचा, तर त्यांनी दोन दोन तीन तीन हजार बिल भरायचे का?
प्रश्न.
बिलमध्ये कधी आपल्याला असं काही वाटलं का की दोनशे तीनशे असं साधारण बिल वाढतं, अचानक वाढून येतंय?
हो वाढतं, माझ्यासोबत तर नाही झालंय, पण काही लोकांच्या तक्रारी आल्या आहेत माझ्याकडे की काही लोक कसे गावी पण जातात तरी पण बिल तेवढंच येतं.
बरोबर, अगदी बरोबर.
हो
असाच एक जे आहे आपल्याकडे फोन आला होता एका नागरिकांचा.
तर त्यांचं म्हणणं होतं की अक्षरशः पंधरा दिवस आमचं घर बंद होतं, पंधरा दिवस आम्ही गावी गेलेलो होतो काही कारणास्तव, जसं की आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या होत्या मुलांना, तर पंधरा दिवस जे ते नागरिक घरी नव्हते, गावी गेलेले होते. आणि ज्या वेळेला ते गावावरून आले त्यांनी बिल बघितलं. आता गॅस तर वापरले गेला नाही, लाईटचं ते सांगू शकतात की फॅन चालू असेल तुमचा कदाचित, किंवा तुमचा एखादा लाईट चालू राहिला असेल त्यामुळे लाईट बिल आलं. मात्र गॅस कसा चालू राहणार ना, गॅस जोपर्यंत आपण वापरणार नाही तोपर्यंत बिल येणार नाही आणि युनिट पडणार नाही. पण पंधरा दिवस घर बंद असून सुद्धा त्यांना तीन पटीने बिल आलं. ज्या वेळेला त्या नागरिकांनी कस्टमर केअरला फोन केला तर त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की आम्ही सरासरी बिल लावलेत, म्हणजे आम्ही अंदाजाने बिल लावलेत. असे सुद्धा उडवा उडवीचे उत्तरं आलीत की आम्ही सरासरी बिल लावलं. मग सरासरी बिल तुम्ही जास्तच का लावता? सरासरी बिल कमी पण लावू शकतात ना. जर पाचशे सहाशे बिल येत आहे, सरासरी जरी काढली तुम्ही सातशे नऊशे पर्यंत लावा, दोन हजार दीड हजार सतराशे रुपयापर्यंत बिल येतं. तर असं तुमच्यासोबतही घडतं आहे का? तुम्हीही न घाबरता खरं तर या विषयावरती आवाज उठवला पाहिजे. दैनंदिन जीवनामध्ये जे आहे आपण खूप मेहनतीने पैसा कमवतो आणि जर तो असाच एरियाच्या नावाखाली वगैरे सातशे रुपये कट झालेत बोलतात आता ना तुम्ही, सातशे रुपये कट झाले, मागच्या वर्षी पण हेच कट झाले होते.
हो, सातशे, काहींचे तीनशे असे वेगवेगळे झाले. हो, मागच्या वर्षी पण झालं होतं.
मग ते दिलं का त्यांनी रिफंड दिले का काही?
नाही नाही, <laughs> रिफंड कधी येईल असं वाटतं का?
नाही वाटत खरंच, जमा करतात.
ते फक्त जमा करतात डिपॉझिट, रिफंड.
हे अगदी बरोबर आहे. असंच जे आहे आम्हाला सुद्धा नागरिकांनी सांगितलं की जेव्हा आम्ही एरियाच्या नावाखाली कस्टमर केअरला फोन केला तर त्यांनी अशी उत्तरं दिली की ज्या वेळेला तुम्ही कनेक्शन जे आहे डिस्कनेक्ट करणार त्यावेळेला तुम्हाला तो रिफंड मिळेल. कनेक्शन कधी डिस्कनेक्ट करणार म्हणजे तुम्ही वाट बघत आहात का जेव्हा डिस्कनेक्ट करतील तेव्हा आम्ही तुमचे दोनशे रुपये सातशे रुपये घेतलेले आहे ते आम्ही तुम्हाला रिफंड करणार. तर या टाईपचं जे आहे ना त्यांनी पॉलिसी पण आपण खूप पॉलिसी आहेत ना त्यांच्या, खूप दोन दोन तीन तीन पेजेसच्या अक्षरशः पॉलिसी आहेत.
हो,
ज्या वेळेला आपण काही विचारण्याचा प्रयत्न करतोय बघा एवढ्या सगळ्या पॉलिसीज लिहून ठेवलेल्या आहेत. जर आपण काही एखादा का का कट केले तुम्ही पैसे असं विचारण्याचा प्रयत्न केला की ते याच्यापैकी कुठलीही एक पॉलिसी सांगतात की तुम्ही ह्या ह्या पेजवरती जा आणि हा जो पेज नंबरवरती आहे सिक्स पॉईंट थ्री असेल फाईव्ह पॉईंट टू असेल तर तुम्ही तो रीड करा, तिच्यात आम्ही लिहिलेलं आहे की पैसे तुम्हाला लागणार आहेत.
आपल्याला तर एवढा वेळ नसतो, आपल्याला एवढा वेळ नसतो की एवढा त्यांचा टर्म अँड कंडिशन वाचायला एवढा वेळ नसतो आपल्याला.
हा वेळ नसतो आपल्याला एवढा. ज्या वेळेला ते कनेक्शन ते लावायला येतात तेव्हा ते काही सांगत नाहीत एवढ्या गोष्टी.
हो. दुसरी गोष्ट एक सांगायचं होतं मॅडम की जेव्हा आमच्या सोसायटीमध्ये कनेक्शन घेतलं, खोदकाम केलं त्यांनी, ते खोदकाम केल्याच्या नंतर जवळजवळ दोन अडीच महिने असंच होतं.
हम्म हम्म
म्हणजे ते वीज हेच येत नाही.
अगदी बरोबर
त्यांचं म्हणणं आहे की आम्ही फक्त खोदायची कामं करतो, आम्ही जे विजवायचं जे परत हे करायचं ते आम्ही नगरपालिकेला काम दिलंय, असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर त्यांचं म्हणणं.
आणि तरी पण आम्ही त्यांच्या मागे लागून करून घेतलं. पण जे आमच्या सोसायटीमध्ये लाद्या होत्या, तर त्यांचं म्हणणं आहे आम्ही फक्त तुम्हाला सिमेंट घालून देऊ, लाद्या तुम्हाला आणायच्या.
हा अरे म्हणजे आपल्याकडनंच घेणार असं नागरिकांकडनं.
म्हणजे डिपॉझिट, हा मग डिपॉझिट घेतात कशा? आणि तुम्ही बघाल आता किती आजूबाजू खूप रोडवर तुम्ही बघत असाल खोदकाम केलेलं आहे.
बरोबर.
त्यामुळे आता पाऊस आहे, त्यामध्ये पाणी भरतं, पाणी साचतं, त्यामुळे ऍक्सिडेंट पण होऊ शकतो.
मेंटेनन्सच्या नावाखाली कधी चेकिंगला आले का?
हो.
काय वाटतं तुम्हाला? आतापर्यंत एक एक दीड वर्ष झाले, कधी आलेत का चेकिंगला आले?
नाही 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 कधी नाही नाही
किंवा आता समजा पाऊस पडतोय तर फ्रीमध्ये येऊन त्यांनी ते कव्हर वगैरे बसवून गेले, असं कधी झालं का?
नाही, कधीच नाही, कधीच नाही. पैसे कव्हर कव्हरचे पण पैसे घेतात,
पैसे मागतात ना? बोलणार का आपण? बोला ना, या बोला बोला बोला.
कव्हरचे पण ते पैसे मागतात असं आहे.
पैसे मागतात ना?
हो.
तर एक मॅडम आहेत आपल्यासोबत आता इथे, त्यांच्याशी आपण बोलूया. माईक द्या ना. तर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. खरं तर न घाबरता हा विषय मांडला पाहिजे. घरगुती जीवनामध्ये खरं तर हे जे त्रास आहेत महिलांना सगळ्यात जास्त होतात. मॅडम काय बोलाल आता तुम्ही सुद्धा समजा महानगर गॅसची जे पाईपलाईन तुमच्या घरामध्ये आहे, कधी आलेत का मेंटेनन्स करण्यासाठी फ्रीमध्ये?
नाही, कधीच नाही येत, कधीच नाही आले अजून.
हा, फ्रीमध्ये कधी आलेत का?
दादा वर्ष दीड वर्ष झालं पण आलेच नाही. आणि जरी रिडिंग न्यायला आले ना तर मग ते आपल्याला अजून ऍडव्हर्टाईज करतात की अरे कवर बसून घ्या, दोनशे रुपये, अडीचशे रुपये माग लालच देतात.
हा, लालच देतात ना?
मग ते चांगलं असतं.
ओके, बस
आता मागे कनेक्शन जोडले ना तेव्हा आमच्याकडनं तीन तीनशे रुपये घेतले की ही गॅस चालणार ना, मग ते वॉल बदलण्यासाठी तीन तीनशे रुपये घेतले.
जोड. मग असं वाटत नाही का की सिक्युरिटी डिपॉझिट आपल्याकडनं घेतात ज्या वेळेला?
तर आम्ही त्यांना विचारणा केली की हे जर तुम्ही आता आम्ही पैसे भरले त्याच्यातच ना, ते ते फिटिंगवाले बोलतात नाही, त्यांचं ते वेगळं आणि आमचं वेगळं तीनशे रुपये.
बरोबर बरोबर. म्हणजे ते समजा वॉशर वगैरे चेंज करायचं असेल तरी पण.
प्रत्येकी प्रत्येक फ्लॅट वाईज ते तीनशे तीनशे रुपये घेतले.
ही सर्रासपणे जी आहे इथे फक्त फसवणूक सुरू आहे नागरिकांची, आणि तुमच्यासोबतही असं घडत असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. अगदी बरोबर बोलत आहेत मॅडम जे आहेत इथे आपल्यासोबत. आपल्याला नागरिकांनी सुद्धा असं प्रतिक्रिया दिल्या की आल्यावरती काहीतरी मार्ग काढतात की हे जे आहे पाईपलाईन लिकेज होऊ शकते, तुम्ही ही चेंज करा, वॉशर चेंज करा, लूज झालेला आहे, गॅस जरा जास्त जाईल, असं करा तसं करा. आणि महिलांना समजत नाही. आणि मेन म्हणजे गॅसचा ज्या वेळेला विषय असतो आपण रिस्क घेत नाही जास्त, बरोबर ना?
रिस्क घेत नाही. हा, आणि जेंट्स लोक नसतात, महिला थोड्याशा घाबरतात असं काय वेगवेगळं कारण सांगितलं का, त्याच्यामुळे त्या अर्ध्या बसून घेतात, मग ते उगीच त्यांचे पैसे जातात ना.
बरोबर आहे. आणि दोनशे तीनशे रुपये आपल्याला वाटतं जाऊ द्या, कशाला रिस्क घ्यायची एवढी असं.
हा, दोनशे तीनशे साठी रिस्क घ्यायला नाही मागत लेडीज.
बरोबर.
आणि मग काय झालं की आपण मग बोलतो तुम्हाला आम्ही सांगितलं होतं, तुम्ही करून नाही घेतलं.
हम्म, अगदी बरोबर. तर खूप खूप खरं तर गांभीर्याने घेण्यासारखा हा प्रश्न आहे. दैनंदिन जीवनासाठी लागणारा आपला उदरनिर्वाह जे आहे, रोजीरोटी आपली ज्या गॅसवर चालते तो गॅस सुद्धा आता तर खरं आपण विकत घेतोय, आणि एवढ्या भरमसाठ एवढं म्हणजे इतके बिलं तुम्ही काढतात, नागरिकांच्या जीवाशी खरं तर खेळ चालला आहे हा. सर्वसामान्य व्यक्तीला एवढे बिल कसे परवडणार? वॉशर बदलला तरी तुम्ही तीनशे रुपये घेतात, मग डिपॉझिट कशासाठी? खरं तर हा प्रश्न चिन्ह आता इथे उपस्थित होतो आहे.
आमच्या बाजूचा फ्लॅट दोनशे सहा फ्लॅट आहे, तो बंदच आहे, पण त्याही मीटर बसून घेतलं तरी त्यांना दर महिन्याला रेग्युलर बिल येतो.
हा, हम्म, फक्त मीटर बसवलं आहे तरी.
मीटर बसवलंय म्हणून रेग्युलर बिल येतो त्यांना, ते राहत नाहीये, फ्लॅट बंद आहे.
आता त्याही मग कंप्लेंट करून आत्ता दोन दिवसापूर्वी त्याही आलेले त्यांचे बघायला, कोणी राहतं का. आम्हाला विचारणा केली, म्हणजे नाही राहत कोणीच.
हम्म हम्म.
ते महिन्याच्या महिन्याला त्यांना डेली दर महिन्याला बिल येतं त्यांना.
आणि त्या घरात कोणीच राहत नाही, पण बिल बसवून गेलेले येऊन.
कोणीच राहत नाही. आमच्या बाजूचंच फ्लॅट आहे.
म्हणजे बघा, पुन्हा एकदा तीच घटना आहे की बिल आता नुसतं कनेक्शन बसवलेले आहे, तिथे कोणी राहतच नाही. जर तो गॅस कधी पेटतच नाही भाजीपोळी करण्यासाठी, तर तुम्ही बिल देतात कशाचे? हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. त्यांनी कंप्लेंट करण्याचा प्रयत्न केला मॅडम, काही माहिती पडलं आपल्याला?
दोन वेळा केलेलं वाटतं त्यांनी.
पण
आता मागे आम्हाला विचारणा करायला त्यांचेच लोक आले, इथे राहतात का? बोली नाही राहत कोणी.
नाही राहत, बरोबर,
मग तरी त्यांचं अजून बंद नाही झालं.
बंद नाही झाला, अजूनही येतच आहे त्यांना.
नाही. हां
असे बदलापूरमध्ये कित्येक नागरिक असतील जे कंप्लेंटचा सामना करतायत, मात्र तरी सुद्धा त्यांच्या समस्यांचं निवारण होत नाही. जसे काही मोर्चे आता महावितरणाकडे जात आहेत, तसे मोर्चे महानगर गॅसकडे जाण्याची वाट बघताय का खरंच महानगर गॅसला? हे प्रश्नचिन्ह निर्माण होतो इथे. त्यांना एक प्रश्न आहे, सामान्य जनतेकडनं त्यांना हा प्रश्न आहे. हा विषय तुमच्याशी निगडीत असेल तर नक्कीच सांगा. काही बोलणार आपण अजून? काही ज्या महिला आहेत, घरगुती महिला, जर कधी असं काही असेल,
हा, ज्यांना काही प्रॉब्लेम आहे त्यांनी स्पष्ट बोलायला पाहिजे.
लोक घाबरतात, महिला आजकाल घाबरतात.
घाबर घाबरायला नाही पाहिजे. आपण ते जे पे करतो ना पैसे, आपण कष्टाने पैसे कमवतो.
बरोबर बरोबर
शंभर झाले दोनशे, आपण मुलांना द्यायला किती मागे पुढे बघतो, असेच का भरायचे?
बरोबर, अगदी बरोबर. सर्वसामान्य जनतेने आता खरं तर पुढे यायला पाहिजे. दादा, काही बोलाल अजून?
नाही नाही, thank you.
जे नागरिक आहेत जे घाबरतात पुढे येऊन बोलण्यासाठी.
हो हो, त्यांनी तर आलंच पाहिजे ना, तरच त्यांना समजेल की काय चुकीचं चाललंय. कसं एक दुसऱ्याने बोलून काही अर्थ नाही, म्हणजे त्यांना वाटतं की यालाच गरज आहे. पण आता कसं मी सोसायटीत सेक्रेटरी, तर खूप लोक, मी तर आधी नोट केलंच होतं जेव्हा बिल आलं मेलवर मला.
बरोबर
नंतर अजूनही काही सोसायटीमधल्या तक्रारी आल्या की आमचं साहेब जरा डिपॉझिट सर्वांचं आलं एररस करून, तर काही शक्य होईल का?
बरोबर
तर काही खूप लोकांचं असं पण बोलणं आहे की आपण सर्व कनेक्शन एका तक्रार करून बंदच करू, पण ते तर पॉसिबल नाही आहे.
हम्म हम्म बरोबर. आता एकदा लागलं तर ठीक आहे असं
कारण कसं, हां, आधी आधी कसं आपण सर्वांकडे सिलेंडर होतं, मग ते परत खूप लोकांनी, हो खूप लोकांनी जमा केले, ते परत हे करणं पॉसिबल नाही आहे.
सगळ्यांनी जमा केले असतील सिलेंडर, पॉसिबल नाही. आणि आता महानगर गॅसवाल्यांनी जे आहे सवय लावलेली आहे गॅसची, आता पुन्हा ते सिलेंडरची वाट कोण बघणार, पुन्हा सिलेंडर कोण लावणार आणि नव्याने सिलेंडर परचेस करावे लागतील. कदाचित याच गोष्टीचा कुठेतरी तुम्ही फायदा घेत आहात का महानगर गॅस? तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही जर हा लाईव्ह बघत असाल, तुमच्यापैकी कोणी अधिकारी हा लाईव्ह बघत असेल तर नागरिकांचे जे सगळे काही प्रश्न आहेत त्याची उत्तरं आता तुम्हाला द्यावी लागणार आहे. कारण नागरिकांचा जर संतापाचा उद्रेक झाला तर त्यावेळेला तुम्ही काय होईल आम्ही बोलू शकत नाही. तर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील दर्शकांनो नक्कीच देत चला. आज आपण बदलापूर पश्चिम परिसरामध्ये असलेल्या एका सोसायटीमध्ये होतो. तिथले एक सेक्रेटरी संजय डांगरे सर आपल्यासोबत होते, त्याचबरोबर एक रहिवासी मॅडम आपल्यासोबत होत्या. त्यांनी त्यांचे जे त्यांना जे प्रसंग घडलेले आहेत ते आपल्यासोबत शेअर केले. तुम्ही नक्कीच सांगत चला, बघत रहा आपले बदलापूर. तुम्हाला आजचा विषय कसा वाटला नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या बातमी.